हा.
पहिले एक पण फाटी
एक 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 हा.
सरक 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 सरक. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर हे पहा माझ्या हातात काय आहे, कुऱ्हाड. तर तिथं खूप अडचण झाली, तुम्ही बघितलं असेल मागचा ब्लॉग. खूप अडचणमुळे आपल्या घरात दामन जातीचा साप घुसला होता आपल्या घरात, याचमुळे घुसला होता. तर आपण हे रामफळाचं झाड खूप मोठं झालं आहे, तिथे खूप अडचण झाली, बघू शकता तुम्ही खाली गवत वगैरे खूप अडचण झाली. मग आपण ते झाड कापूया आणि थोडी स्वच्छ करूया इथला परिसर थोडासा. तर कसं आहे, आपला माव इथंच खेळत राहतो म्हणून आपल्याला साफ तर करावं लागेल ते. तर आपण हे रामफळाचं झाड तोडतोय, तोडायचं आहे. कुऱ्हाड घ्यायला गेलो होतो तिथे, कुऱ्हाड घेऊन आलो. आता आपण झाड तोडूया. हवा माव पण आहे, छत्री घेऊन उभा आहे.
छत्री.
पाऊस चालू आहे हळूहळू, जिम जिम चालू आहे थोडं थोडं. हे बघा इथून किती अडचण आहे, इथं किती झाड आहे, तिथं निंबूचं झाड आहे आणि हे झाड तोडायचं आहे आपल्याला.
हा, नाही गाडी गाडी.
वरून तर काही जमणार नाही आपल्याला तोडताना, मी एकटा आहे इथं तोडायला. हे झाडाचं डायरेक्ट इकडे वजन आहे बघा, इकडं स्ट्रोक आहे तिचा, जेवढ्या गाडीवर पडणार आहे तर तोडलं तर गाडी काढावं लागेल. सांगतो आता गाडी कोणाची.
बेताल पुरे तसं गाडी हा.
मावला जॉकेट आणलंय, तर थंडी वाजते, खाप हवा चालू आहे.
बाय पण आहे त्याला, पण आहे हो दे.
आई छत्री पकडा.
त्या दिवस गेला असेल तुला तसंच पडेल. तू ये, तू ये, तू ये. हा.
पहिले एक पण फाटी
एक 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 हा.
ज्यादा खाली उतरा, खाली उतरा.
ते काय घ्या. हा, वडा फाटी वडा थांबते मी खाली. वडा वडा तुम्हाला. हा, जाऊ बाजूला. हळूहळू हा.
बहुत तेज की बारिश हो रही है इधर.
धुवावून जाईल. खालून नाही विनय ना त्या गॅप मध्ये.
गाड़ी में निकलने का तो करना पड़ेगा.
पाऊस लागतोय.
नहीं ना, इधर खालून काम
बाहेर नाही येत का?
वरचा रस्ता नाही ना.
काय रे, कशाला कशाला येऊ? पाऊस लागतोय का? पाऊस लागतोय तुला?
नाही आहे गाडी लागली आहे.
जाय ना मग तिथं मध्ये थांब ना, तिथे गेटमध्ये थांब चल. हा नाही,
उभं राही गाडीवर पण ती गाडी
कसं झाड होतं का?
गेटमध्ये थांब चल.
कुठे काय?
सोनाची तुटी घे म्हणजे
नाही.
माझे हात फासलेले आहेत.
<laughs>
हात पाडलाय, हात पाडलाय.
काय मग? पाय रे माऊ गेलं, झाड पडलं बाई. तुटलं.
या फटका.
पाणी उडतंय ना.
इकडे तू बोलावशील ना, इकडे ये ना,
तू जाय रे, मध्ये जाय.
नाही
ए तिथे गेट मध्ये जाय ना मग.
माव काय करून येतो? ए तू तू नको हात लावू.
इकडे ये ना.
माऊ तुझं जर्किंग पाय किती ओल्ल होऊन गेले, जाय पटकन.
दे
सर्दी होऊन जाईल तुला.
कुठं?
टोपी चालली. जोरात येतोय पाऊस. मा या पाय
नाही तिकडे टाकून येतो बरं का.
हो हळू.
जोरात यायला लागला का?
कसा व्हिडिओ काढायचा आपला?
अच्छा
असा व्हिडिओ काढायचा का आपला दोघांचा?
तुझ्याची हा
आपल्या दोघांचा कोणतं गाणं म्हणायचं?
आले बाप बाप आले.
कोणतं गाणं? गाणं कोणतं टाकायचं व्हिडिओ मध्ये?
शिवल्ली
श्रीवल्ली म्हणून दाखव मग.
शिवल्ली उन्हा प्यार मोठे दडी दडी.
अजून बाय.
बाय मामा, मी चाललो.
कुठे चाललं?
हा
कुठे चाललं?
बाप
नको तिकडे नको जाऊ. ये बाई किती चिखल आहे बाई, पाय खराब होते.
देवाला हात लागून गेलं का?
दाखवा.
दादा
ये बघ रे माऊ, बघ रे माऊ, लागून गेलं रे बापला.
थोडं चेंज लागेल.
बघ रे,
हां ते काट्याचं झाड होतं आता कोणतं तरी.
हम्म.
लिंबूच असेल.
नको रे, कुऱ्हाड लागून दिलं.
नाही लागणार, नाही लागणार. अरे लागून जाईल रे. ए, तिथं नको मारू ना.
अगर जिंदगी में आए हैं तो कुछ तो काम करना पड़ेगा.
नाही रे चल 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 इकडे.
काय झालं?
ते बाय आले बघ, ते आले बरं ना, ते आले. हो ते बघा आले बघा ते. ओ तुला मारलं ना म्हणून पडून चाललं. गाडी गेली. आता झाड कसं पडेल? गप्पा बसाओ.
ए आता झाड तोडायचं नाही बाबा.
हा चला. ओ आणा कुऱ्हाड आणा माऊ एक भारी येईल बरं.
धर एक कुऱ्हाड घे, चल तोड, चल धर तोड तोड मग, धर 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 तोड ना आता, तोड ना.
एक नंबर तुटेल बावडी ते. हे किती भारी तुटेल पण. तुम्ही नका तोडू. चल आपण जाऊ, चल आपण दोघं जाऊ ना तोडायला. तोडायचं नाही मग. कसं मारतो तू? तुला मारता येतं ना? तुम्हाला रडवायला सांगितलं होतं का मी त्याला? अच्छा सॉरी, ओ सॉरी बोला त्याला.
माऊ सॉरी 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 माऊ सॉरी.
अरे सॉरी बोल सॉरी. सॉरी पण नाही मग काय नाही रे. चल चल सॉरी बोल.
बाय गाडी आली बाय.
एक दूर आली बाई. ओ त्या बाईकवर तर नाही पडणार ना तिकडं? सोड रे माऊ. ओ थांबा, याला आधी गप्प करा. ओ मग तुटलं बुवा आता, मग तुटलं. हा कर. माऊ पण काम करतोय. माऊ काय करतोय बाई? हा चला. वा हवा पा किती आहे. ओ my God. ओ हवा जास्ती आहे वरती, काही नाही ना वायर बिअर.
मग तुटलं, मग तुटलं, मग तुटलं, मग तुटलं, तुटलं, तुटलं. बघ मग.
सरक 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 सरक.
जय मला
बापरे, तू पण उचलून घेतो. ओ my God, पाव माव पण उचलून घेतो बघा. हो बघा.
मग
नाही.
तर सगळं संपलंय आणि सगळी स्वच्छता करून टाकली आपण, बघू शकता तुम्ही. तरी दोन तीन तास लागले आपल्याला करण्यासाठी. माझा अवतार बघून घ्या, पूर्ण टी शर्ट खराब होऊन गेला. हे लाकडं काही कापलेले इथं साईडला ठेवून दिले, बाकी सगळ्या फाट्या आपण तिकडे फेकून दिल्या साईडला. आणि स्वच्छता बरी झाली आपली. आणि वरून पाऊस बी पडत होतोय, अजून सुद्धा चालू आहे पाऊस. तर ठीक आहे, आता आपण दाखवतो कुऱ्हाड दाखव.
ते छोटे कापून घेतो ना.
ही तिकडनं आणली होती, दुसरीकडून आणली होती, ती देऊन येतो मी आता ती कुऱ्हाड. काय म्हणते? ओके, कुऱ्हाडने खूप मस्त काम केलं आपलं. हे बघा पाणी, पहा पावसाचं पाणी. आता अवतार तर खराब आहे आपला, तर हा तर खराब तर खराब. आता फ्रेश व्हावं लागेल. बा इकडे बा किती झाड आहेत, पूर्ण जंगलच आहे इकडे. ती बा तिकडे जुली बसली, ती बा इकडं जुली चावणार तर नाही ना ती? आपण ठेवून दिली इथं कुऱ्हाड. हे बघा इकडे किती जंगल आहे, पाहिलं का? म्हणजे बगीचा आहे तो, खूप झाडं होऊन गेले तिथं. आपल्या घराजवळच आहे ते. चल तिकडे चल.
लिंबू आणले?
काय बनवणार आहे तो लिंबूचा विचार?
लिंबूचं काय बनवशील काय रे?
लिंबू सरबत.
हां, ए दिवा एक खाली गेला पाहिजे तिकडं.
लिंबू सरबत.
लिंबू सरबत बनवणार आहे का?
Bye bye.
आणि आता घरात आलोय आणि पूर्ण आता फ्रेश व्हावं लागेल.
आणि लिंबू सरबत.
एक शेतकरीच वाटतोय आपण, म्हणजे शेतकरीच आहोत आपण.
आणि लिंबू सरबत. लिंबू सरबत.
तर ठीक आहे, झालंय काम आजचं.
अबे सर.
आणि आपल्याला ऑर्डरचं आता डायरेक्ट एक तारखेला आहे, आज नऊ साडी जयंती एक तारखेला.
सर.
ती कुठे तुम्हाला सांगेल नंतर पुढच्या ब्लॉगमध्ये.
मालेगाव, मालेगावला, मालेगावला.
नाही रे मग आता बाय बाय कर, चला बाय बाय म्हणतो आता. Bye bye, Like करा,
bye. लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.
Bye, good night.